त्यामुळे
बघा, मराठी माणसांच्या वरती हा अत्याचार झाला, पण मोर्चा आहे. आम्ही मराठी माणसं एकत्र झालेलो आहोत, मराठी माणसं आहोत आम्ही सगळी. आणि प्रयत्न केला जातोय
मराठी माणसांना दाबण्याचा प्रयत्न चाललाय ह्या गव्हर्नमेंटचा. सरकारचं हे फार चुकीचं धोरण आहे, मराठी माणसाला दाबण्याचं. महाराष्ट्रामध्ये तुम्ही मराठी माणसाला दाबताय, आम्हाला बोलायची सुद्धा हे नाही का?
आमच्या.
लोकशाही आहे ही.
अमराठी लोकांचा मोर्चा निघाला होता, त्याच्यावर परवानगी
त्यावेळेस परवानगी नव्हती, त्यावेळेस कायदा सुव्यवस्था कुठे गेली होती?
थांब ना,
कायदा
त्यावेळेला त्यांना दिलं करायला, आम्हाला का नाही? मराठी माणसाची का गळचेपी करताय? मराठी माणसाचा महाराष्ट्र, मुंबई महाराष्ट्र, मराठी माणसांची आणि ही गळचेपी का चाललेली आहे?
तुम्ही आमच्या जन्मभूमीमध्ये आम्हाला बोलण्यासाठी नकारताय, आम्हाला अडवताय.
मराठी माणसांची गळचेपी होते, आम्ही सहन करणार नाही.
2 मिनिटाच्या आधी घडलेली गोष्ट आहे. मारवाडी गुजराती लोक उभे आहेत, ती म्हणताय त्या लोकांना असंच पळवा पळव करा, या लोकांना एकत्र येऊन देऊ नका, या लोकांचं आम्ही चालून देणार नाही. आता जस्ट मी माझ्या कानाने ऐकून आले.
आपण पाहताय लोकांचा
आम्हाला पकडलं होतं, आता आम्हाला पकडलं होतं, हसतायत आमच्यावरती, आमच्या मतावरती निवडून येऊन आमच्यावर तुम्ही हसता, हे कदापि सहन करणार नाही आम्ही लोक.
मोठ्या प्रमाणात इथे जो लोक आहेत ती जमा झालेली आहेत आणि सगळ्यांचं एकच मत आहे की आम्हाला मोर्चाला परवानगी देण्यात यावी. आपण या चौकाच्या पासून थोडंसं दूर आलेलो आहोत, थोडंसं लांब आलेलो आहोत ज्या ठिकाणी मोर्चा होणार होता आणि अशा वेगवेगळ्या पॉकेट्समध्ये लोक थांबलेली आहेत. मग मनसेचे असतील किंवा ठाकरे गटाचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा इतर जे संघटना आहे त्या संघटनांचे असतील, हे सगळेजण इथे वेगवेगळ्या ठिकाणी थांबलेले आहेत. मात्र इथे कोणत्याही प्रकारे पोलीस यांना पुढे जाऊ दिलं जात नाहीये. आपण पाहताय मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त आता याच दिशेने यायला सुरुवात झालेली आहे. ज्या ठिकाणी घोषणा दिल्या जात आहे, ज्या ठिकाणी मराठीच्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोषणा दिल्या जात आहेत त्या ठिकाणी इथे पोलीस बंदोबस्त जो आहे तो यायला सुरुवात झालेली आहे. आपण असं आता देखील पाहताय की आपण ज्यांच्या प्रतिक्रिया घेत होतो त्यांना पकडण्यासाठी आता पोलीस इथे येत आहेत आणि सगळ्यांचं म्हणणं हेच आहे की ज्यावेळी अमराठी लोकांचा, गुजराती लोकांचा जेव्हा मोर्चा निघाला होता त्यावेळी पोलिसांनी का नाही कारवाई केली, त्यांच्यावर त्यांना पोलिसांना परवानगी नव्हती, मग त्यांना कशी परवानगी देण्यात आली होती, त्यांचा कसा मोर्चा निघाला आणि आम्ही जर मोर्चा काढतोय तर आम्हाला परवानगी का नाही आहे, अशा प्रकारे इथे सांगितलं जातं. आपण पाहताय कशा प्रकारे पुन्हा एकदा पोलिसांची धरपकड सुरू झालेली आहे आणि सगळ्या महिलांना ज्यांचा पक्षाशी संबंध नाही आहे अशा महिलांना देखील पुन्हा एकदा ताब्यात घेण्यात येत आहे आणि हीच एक प्रकारे दडपशाही आहे असं या लोकांचं म्हणणं आहे, या महिलांचं म्हणणं आहे. कोणत्याही प्रकारे आज मोर्चा काढला जाईल, मात्र पोलिसांची दडपशाही सहन केली जाणार नाही. जर त्यांच्या मोर्चाला परवानगी नव्हती तर आमच्या मोर्चाला देखील परवानगी देण्यात यावी.
असं या महिलांकडून सांगण्यात येते, असं या लोकांकडून सांगण्यात येते. पाहूयात आज हा जो मोर्चा आहे तो खरंच एक वेगळा आणि या संपूर्ण ज्यावेळी अधिवेशन सुरू आहे त्या अधिवेशनाच्या वेळी एक अतिशय उग्र असा मोर्चा हा आपल्याला बघायला मिळतो आहे. मात्र पोलीस कुठेही इथे कोणालाही थांबू देत नाहीयेत, कोणालाही उभं राहू देत नाहीयेत आणि सगळ्यांना वाहनांमध्ये भरून, कधी बसमध्ये, कुठे रिक्षामध्ये भरून इथे नेलं जात आहे, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला घेऊन नेलं जात आहे. आपण पुन्हा एकदा त्याच चौकात जाऊया ज्या चौकामध्ये मगासपासून आंदोलन सुरू होतं, त्या चौकाच्या दिशेने आपण आता जाऊया, पाहूयात त्या चौकात सध्या काय परिस्थिती आहे, कारण की अनेक लोक जे थांबलेले होते वेगवेगळ्या भागांमध्ये त्या सगळ्यांना इथून बाजूला केलेलं आहे. त्यामुळे अनेक गल्ल्या गल्ल्यांमध्ये, अनेक पॉकेट्समध्ये लोक येऊन उभी आहेत आणि संघर्ष बघायला मिळतो इथे पोलिसांचा आणि या महिलांचा किंवा या सगळ्या लोकांचा एक प्रकारे हा संघर्षच आहे. आपण बघताय कशा प्रकारे महिलांचा आक्रोश इथे बघायला मिळतोय.
आम्ही काय करतोय का?
हळूच बोलतोय ना, हळूच नाहीये.
हळूच बोलतोय ना, हळू किती बोलणार आहे? आमचा आवाज तुम्ही दाबणार आहात का? आम्ही काहीच करत नाही, आम्ही काहीच करत
दादागिरी करायची नाही.
पण मॅडम त्यांना पकडताय कशाला? मॅडम त्यांना पकडताय कशाला?
आमचा अधिकार आहे, आम्ही मराठी.
हो हो
मॅडम त्यांना पकडताय कशाला? मॅडम
हो मॅडम, बरोबर आहे.
काही काही नाही.
मॅडम का त्यांचा गुन्हा काय आहे?
अरे तुम्ही
मॅडम पकडताय कशाला?
तुम्ही पण इथं अलाउड नाही ना.
मॅडम पण तुम्ही पकडताय कशाला?
आम्ही इथं उभे आहोत ना. आम्ही उभे आहोत ना. आम्ही उभे आहोत.
पकडताय कशाला?
आम्ही उभे आहोत ना. नाही, गर्दी होते, गर्दी होते. होऊ दे, होऊ दे. गर्दी होऊ दे, गर्दी होण्यासाठी नाही केलेलं.
मॅडम कारण काय? पण पकडताय कशाला त्यांना? पकडताय कशाला? पकडताय?